आपले केस सुंदर दिसावेत असं सगळ्यांनाच वाटत असतं आणि सगळेजण केसांची चांगली काळजी घ्यायचा प्रयत्न करत असतात. केस हा एक स्त्रियांसाठी तरी एक दागिना असतो, ॲक्च्युली सगळ्यांसाठीच. केस जर डोक्यावर असतील आणि ते चांगल्या कंडिशनमध्ये असतील तर पर्सनॅलिटीमध्ये खूप चांगला फरक पडत असतो. यंग दिसतं आणि कॉन्फिडंटही वाटायला लागतं. आणि केसांची काळजी घेण्यासाठी बरेच प्रयत्न केले जातात, पण कळत न कळत कुठेतरी काहीतरी मिस्टेक्स होत असतात. आणि त्या कुठल्या मिस्टेक्स आहेत, त्या कशा अवॉइड करायच्या, त्या मिस्टेक्स जर होत असतील तर केसांवर कसा परिणाम होतो, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्हाला सुद्धा तुमचे केस प्रिय असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या केसांची चांगली काळजी घेण्यासाठी तुम्हाला याची नक्कीच मदत होईल. नमस्कार, मी Smita Nirale, तुमची hair care specialist. केस म्हटलं की त्याची काळजी घेणं आलं. केसांची काळजी घेतली नाही तर केसांचं नुकसान व्हायला काही वेळ लागत नाही. बघता बघता केसांचा डॅमेज सुरू होतो आणि मग वाईट वाटतं, रिग्रेट होतं, आपण आधीच का नाही काळजी घेतली, काही टिप्स फॉलो केल्या असत्या, थोडासा वेळ काढला असता तर आपले केस चांगले राहिले असते, असं वाटायला लागतं. असं तुम्हाला वाटू नये म्हणून आज मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. एक एक करून त्या हेअर टिप्स आपण बघूया. तुम्ही कुठे काही मिस्टेक करत असाल तर त्या तुम्ही नक्की याच्यामुळे चेंज करू शकता आणि तुमच्या या चेंजमुळे तुमच्या केसांना खूप मोठा फायदा होणार आहे. हेअर केअरमध्ये सगळ्यात मोठी जी मिस्टेक केली जाते आणि बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांच्याकडून ही मिस्टेक होते ती आहे की हेअरवॉशसाठी खूप गरम गरम पाणी वापरल्या जातं. असं वाटतं की गरम गरम पाणी वापरलं तर केस जास्त स्वच्छ होतील. आमच्याकडे काही क्लायंट्स येतात, त्यांच्याकडून मला असं समजतं आणि एका क्लायंटने असंही मला उत्तर दिलं होतं की आपण एखादं खराब भांडं असेल तर ते धुवायला नाही का गरम पाणी वापरत आणि ते भांडं लवकर स्वच्छ होतं, मग केसांचंही असंच आहे ना. माझे केस खूप तेलकट असतात, आपोआप तेलकट होतात, ऑइली scalp आहे, म्हणून मी गरम गरम पाण्याने आंघोळ करते, गरम गरम पाण्याने केस धुते. पण हे कितपत बरोबर आहे? हे अगदीच चुकीचं आहे. गरम गरम पाण्याने जर केस धुतले तर त्या हीटमुळे केसांना आणि scalp ला डॅमेज होत असतं. केस तर स्वच्छ होतील पण ते खूपच जरुरीपेक्षा जास्त स्वच्छ होतील. म्हणजे काय, तर नॅचरल ऑइलसुद्धा निघून जाईल, ज्याची केसांच्या ग्रोथसाठी, केसांच्या हेल्थसाठी आवश्यकता असते. केस जरुरीपेक्षा जास्त क्लीन होतील म्हणजे नॅचरल ऑइलसुद्धा निघून जाईल आणि scalp ड्राय व्हायला लागेल, केस ड्राय व्हायला लागतील.
आणि जर तुमचं ऑइली scalp असेल तर मे बी तो आणखी जास्त ऑइल सिक्रेट करायला लागेल. या दोन्ही तऱ्हेचं नुकसान होऊ शकतं. म्हणून केस धुण्यासाठी नेहमी कोमट पाणी वापरायचं असतं. जर scalp जरुरीपेक्षा जास्त ड्राय झाला तर इरिटेशन व्हायला लागतं आणि तिथे dandruff व्हायला लागतो. आणि मग dandruff झाला की पुढे hair fall व्हायला लागतो. एकातून एक प्रॉब्लेम्स उद्भवायला लागतात. हे सगळं होऊ नये यासाठी तुम्ही केस धुण्यासाठी नेहमी कोमट पाणी वापरा. कोमट पाणी वापरल्यामुळे scalp ला इरिटेशन होणार नाही, ड्रायनेस होणार नाही किंवा एक्स्ट्रा ऑइलचं सिक्रेशनसुद्धा होणार नाही. आणि ह्याचा मेन फायदा होणार आहे केसांचे cuticles ओपन होण्यासाठी. केस स्वच्छ होण्यासाठी केसाचे cuticles ओपन होणं जरुरी असतं, कारण त्याच्यामध्ये डर्ट, धूळ माती अडकलेली असते. आणि कोमट पाणी जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा cuticles ओपन होतात आणि केस चांगल्या प्रकारे स्वच्छ होतात आणि मग ते हेल्दी दिसतात, शायनी दिसतात. तुमचाही असा गैरसमज असेल की गरम गरम पाण्याने केस धुतले तर खूप चांगले स्वच्छ होतात, तर तुम्ही हा एक चेंज करून बघा. इथे आणखी एक गोष्ट असते की पावसाळा असेल, थंड वातावरण असेल किंवा थंडीचे दिवस असतील तर गरम गरम पाणी घ्यावंसं वाटतं, कोमट पाणी घ्यावंसं वाटत नाही. पण केसांसाठी तुम्ही कोमट पाणीच वापरा. सीझन कुठलाही असला तरी केसांसाठी हेअर वॉश करण्यासाठी नेहमी तुम्ही कोमट पाणी वापरा. हेअर केअरमध्ये दुसरी जी मिस्टेक केली जाते ती म्हणजे केसांसाठी खूप कलर्स वापरल्या जातात, खूप केमिकल्स वापरल्या जातात, वेगळे वेगळे केमिकल ट्रीटमेंट्स केल्या जातात, ज्याचा रिझल्ट टेम्पररी असतो. तुम्ही जर अवॉइड करू शकत असाल तर केमिकल्स केसांना आणि scalp ला अवॉइड करा, ते लावू नका किंवा कमीत कमी लावा, कारण या केमिकल्सचा परिणाम केसांवर नक्कीच होतो. थोड्या दिवसांसाठी केस चांगले दिसतात, पण नंतर ते तुमचे ओरिजिनली जसे केस होते त्याच्यापेक्षा ते डॅमेज होतात. म्हणून केमिकल ट्रीटमेंट्स केसांसाठी टाळा. नॅचरल ट्रीटमेंट्स ज्या आहेत त्या तुम्ही ऑप्ट करा, त्या वापरायचा प्रयत्न करा. याच्यामुळे तुमचे केस चांगले राहणार आहेत, त्याची हेल्थ चांगली राहणार आहे. काही जणांना या कलर्सशी किंवा केमिकल्सशी ॲलर्जीसुद्धा असते. जर तुम्ही असे काही केमिकल्स वापरणार असाल तर आधी पॅच टेस्ट करा, कारण जर चुकून ॲलर्जी झाली तर तो डॅमेज परमनंट असतो, मग तो रिव्हर्स होणं खूप डिफिकल्ट असतं. आमच्याकडे बरेच क्लायंट्स असे येतात की हाऊस म्हणून काही केमिकल ट्रीटमेंट्स करतात आणि परमनंट डॅमेज होऊन जातो. तो रिव्हर्स करणं मग डिफिकल्ट होतं किंवा तो रिव्हर्स व्हायला खूप वेळ लागतो.
तुमच्या बाबतीत असं होऊ नये म्हणून केमिकल ट्रीटमेंट्स तुम्ही टाळा किंवा त्या कमीत कमी करा. hair केअरमध्ये तिसरी जी कॉमनली मिस्टेक केल्या जाते ती म्हणजे केस कोम्बिंगची, हेअर कोम्बिंगची. काही जण खूप ओव्हरली हेअर कोम्ब करतात आणि काही जण हेअर कोम्ब करतच नाही. हे दोन प्रकार असतात. हेअर Combing केलं पाहिजे पण ते जास्त केलं नाही पाहिजे, कारण जास्त Combing केलं तर scalp डॅमेज होतो, इरिटेट होतो आणि केसांना सुद्धा डॅमेज होतो. आणि केस कोंबच नाही केले तर ब्लड सर्क्युलेशन scalp मध्ये होत नाही आणि ऑइल जे सिक्रेट होत असतं scalp वर ते केसांवर पसरत नाही. म्हणून याचा बॅलन्स केला पाहिजे. Combing जेवढं आवश्यक आहे तेवढंच केलं पाहिजे. काही जणांचं असं म्हणणं असतं की 100 वेळा Combing केलं पाहिजे, 100 स्ट्रोक्स केले पाहिजेत आणि काही जण मोजून 100 स्ट्रोक्स करत असतात, पण एवढ्या कोम्बिंगची गरज नसते. दिवसातून 2-3 वेळा 5-1 मिनिटं तुम्ही कोंब करू शकता. अशामुळे तुमच्या केसांची आणि scalp ची हेल्थ चांगली राहणार आहे. प्लस तुमच्या केसांना याच्यामुळे शाईन येणार आहे आणि scalp सुद्धा हेल्दी राहणार आहे. आणि scalp हेल्दी असेल तर पुढे hair growth चांगली होत असते. म्हणून तुम्ही जर ओव्हरकोम करत असाल तर ओव्हरकोम्बिंग करू नका आणि कोंबच करत नसाल तर जेवढं जरुरी आहे तेवढं Combing नक्की करा. हा बॅलन्स क्रिएट करा. hair केअरमध्ये आणखी एक जी मिस्टेक केली जाते ती आहे की केस खूप टाईट बांधल्या जातात. हेअरस्टाईल्स अशा असतात की केस ओढल्या जातात, ताणल्या जातात आणि अशामुळे थिनिंग व्हायला लागतं, हेअरलाईन मागे जायला लागते, कारण त्या केसांच्या मुळांवर टेन्शन येतं आणि तिथून केस निघून जायला लागतात, hair fall व्हायला लागतो आणि मग हेअरलाईन हळूहळू हळू मागे जायला लागते आणि hair fall सुद्धा व्हायला लागतो आणि याच्यामुळे हळूहळू केस विरळ व्हायला लागतात. तुम्ही सुद्धा केस खूप टाईट बांधत असाल तर ही मिस्टेक टाळा. केस लूज बांधा. केसांच्या मुळावर ताण यायला नको, केसांची मुळं खेचल्या जायला नको, ही काळजी तुम्ही नक्की घ्या. रबर बँड बांधत असाल, हेअर बँड बांधत असाल किंवा क्लिप लावत असाल, वेणी घालत असाल, पोनीटेल बांधत असाल, कुठल्याही प्रकारची तुम्ही हेअरस्टाईल करत असाल तरीसुद्धा केस लूज ठेवा, लूज बांधा. केसांच्या मुळाशी लूजनेस हवा, केसांची मुळं लूज हवी, तिथे टाईटनेस नसावा. तर ही एक काळजी तुम्ही नक्की घ्या. hair केअरमध्ये आणखी एक जी मिस्टेक केल्या जाते ती म्हणजे हीट टूल्स वापरल्या जातात. हेअरस्टाईल करण्यासाठी हीट टूल्स वापरल्या जातात, त्यामुळे केसांना खूप जास्त हीट लागते आणि मग केसांचा डॅमेज व्हायला लागतो. केस ड्राय होतात, ब्रिटल होतात आणि ब्रेकेज व्हायला लागतो आणि मग पुढे split ends होतात. केसांचा लस्टर जातो, शाईन जाते.
यासाठी म्हणजे या असं सगळं होऊ नये यासाठी तुम्ही हीट वापरणं टाळा. ही जी हीट असते ही स्ट्रेटनिंग टूल्स वापरल्यामुळे किंवा कर्लिंग टूल्स वापरल्यामुळे होत असते. असे टूल्स तुम्हाला वापरायचे असतील तर याचा वापर एक तर कमीत कमी करा आणि याच्या आधी तुम्ही हीट प्रोटेक्टिंग प्रॉडक्ट्स वापरा. हे प्रॉडक्ट जेव्हा तुम्ही केसांना लावता तेव्हा त्या हीटचा तेवढा परिणाम केसांवर होत नाही. पुढच्या वेळेला जेव्हा तुम्ही असे काही टूल्स वापराल, straightener वापराल किंवा कर्लिंगसाठी काही टूल्स वापराल तेव्हा आठवणीने हीट प्रोटेक्टर तुमच्या केसांना लावा. याच्यामुळे हीटचा तेवढा परिणाम तुमच्या केसांवर होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 5 अशा hair care mistakes पाहिल्या की ज्या कॉमनली केल्या जातात. कधी कधी कळत न कळत केल्या जातात किंवा कधी कधी वेळ नसतो आणि कधी कधी लक्षात नसतं. तुम्ही या मिस्टेक्स करताय का किंवा यातली एखादी मिस्टेक करताय का, तर ही मिस्टेक नक्की चेंज करा आणि यामुळे तुम्हाला तुमच्या केसांमध्ये काही दिवसामध्येच फरक जाणवेल. hair care नक्की कशी करायची, सायंटिफिक hair care कशी करायची असा तुम्हाला प्रश्न पडतो का? तुम्हाला याच्याबद्दल माहिती हवी आहे का? तुम्हाला सायंटिफिक वेमध्ये hair care करता यावे यासाठी मी हेअर केअरचा एक तुमच्यासाठी ऑनलाईन कोर्स बनवला आहे आणि त्याचे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. या कोर्समध्ये तुम्हाला day to day hair care कशी करायची याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. बऱ्याच माझ्या क्लायंट्सनी म्हणा, स्टुडंट्सनी म्हणा याचा बेनिफिट घेतलेला आहे. हा कोर्स करून बऱ्याच जणांनी त्यांच्या केसांची काळजी घ्यायला, सायंटिफिक वेमध्ये काळजी घ्यायला सुरुवात केली आहे आणि त्यांना याच्यामध्ये मोठा फरक जाणवलेला आहे. तुम्ही सुद्धा याचा बेनिफिट घेऊ शकता. या ऑनलाईन कोर्सची फीस ॲक्च्युली 999 म्हणजे 999 आहे, पण सध्या याच्यावर हेवी डिस्काउंट आहे. सध्या याची फीस फक्त 299 आहे. खूपच नॉमिनल फीज आहे, तर तुम्ही सुद्धा या कोर्सचा फायदा घेऊ शकता. या कोर्सची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे आणि त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा कोर्स नक्की जॉईन करा आणि तुमच्या केसांची आजपासूनच सायंटिफिक वेमध्ये काळजी घ्यायला सुरुवात करा. I hope आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल होता. आज सांगितलेल्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील, हेल्पफुल वाटल्या असतील. हेल्पफुल वाटल्या असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा करा, बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे पुढे येणाऱ्या व्हिडिओचा तुम्हाला वेळेवर नोटिफिकेशन मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या hair care व्हिडिओमध्ये. Thank you.